आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये आज विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी खासदार धैर्यशील माने आले होते. यावेळी ते बोलताना म्हणाले, इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी सुळकूड योजनेतूनच मिळणार. सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये पंचेचाळीसपैकी अठ्ठेचाळीस खासदार महायुतीचे निवडून येणार. तसेच माजी खासदार राजू शेट्टी यांचं नाव न घेता खासदार धैर्यशील माने यांनी टीका केली. त्यांनी राज्यामध्ये अठ्ठेचाळीस सीटा उभ्या केल्या तरी खासदार मात्र आमचेच निवडून येतील. त्यांनी किती सीट उभ्या कराव्यात हा त्यांचा प्रश्न आहे. सध्या बावीस तारखेला अयोध्येमध्ये भव्य दिव्य प्रभू श्रीरामाचं मंदिर उभारण्यात येणार आहे. विरोधकांनी कितीही टीका केली तरी श्रीरामांच्या श्रद्धेचा व संपूर्ण हिंदू बांधवांचा श्रद्धेचा प्रश्न आहे. त्यामुळे राजकारण न आणता येणाऱ्या बावीस जानेवारीला श्रीरामांचं मंदिर होणार आहे. ते सर्व हिंदू बांधवांचं स्वप्न होतं, ते आता स्वप्न पूर्ण होत आहे. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.